प्रतिबिंब जनमानसांचे.
महात्मा फुले चौकात आमदार संग्राम जगतापांच्या प्रतिमेला Dugdhabhishek, जोडे मारो आंदोलनावर संतप्त हिंदू समाजाचा प्रहार. मुंब्रा येथे आमदार Sangram Jagtap यांनी केलेल्या कट्टर हिंदुत्वावरील विधानावरून काही विकृत प्रवृत्तीकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या कृत्याचा निषेध आणि संताप व्यक्त करण्यासाठी आज पंधरा ऑक्टोबर रोजी महात्मा फुले चौकात आमदार Sangram Jagtap यांच्या प्रतिमेला Dugdhabhishek घालण्यात आला. हे आंदोलन माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या पुढाकाराने व चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने पार पडले. यावेळी प्रकाश भागानगरे यांनी हिंदुत्वाचा अपमान करणाऱ्यांना जनता माफ करणार नाही असा जोरदार प्रहार केला. कार्यक्रमाला लकी शेठ खूपचंदानी, विष्णू कलागते, बापूसाहेब ओव्हाळ, समीर खडके, धर्मा करंडे, संतोष ढाकणे, आनंद बडे, नितीन गाडळकर, योगेश खैरनार आदी मान्यवर उपस्थित होते. दुग्ध अभिषेकावेळी दिलेल्या घोषणांनी महात्मा फुले चौक दणाणून गेला आणि हिंदू समाजाच्या एकतेचा प्रभावी संदेश देण्यात आला.
आज मार्केट यार्ड परिसरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी चाणक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं, सर्व सभासद आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं, संग्राम भैयावर प्रेम करणारे सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं आज या ठिकाणी त्यांना Dugdhabhishek करण्यात आलेला आहे. संग्राम भैयांनी जी हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे आणि जी हिंदुत्वाची भूमिका घेतल्यामुळं ज्या जिहाद्यांच्या बुडाला आग लागली, ती आग लागल्यानंतर ते जे काही कृत्य करत आहेत त्याला या ठिकाणी हे हिंदू समाजाच्या वतीनं हे उत्तर आहे. आणि आज आमच्या सर्वांचं हिंदू धर्माचं रक्षण करणारे, हिंदू धर्माच्या संस्कृतीचं दर्शन रक्षण करणारे, हिंदू समाजातील माता भगिनींचं रक्षण करणारे, गोमातेचं रक्षण करणारे अशा संग्राम भैयांच्या प्रतिमेचा या ठिकाणी Dugdhabhishek करण्यात आलेला आहे. समस्त हिंदू बांधवांच्या वतीने या ठिकाणी हा Dugdhabhishek करून त्यांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो, त्यांनी असंच इथून पुढे आपलं धर्मकार्य चालू ठेवावं अशा पद्धतीची या ठिकाणी परमेश्वराकडे विनंती करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण हिंदू समाजाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी पाठिंबा दर्शवण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, जय श्रीराम.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.